लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गट जो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, इथे भाजपचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप कंद यांच्या नेतृत्वाखाली इतिहासात पहिल्यांदाच कमळ फुलले. लोणीकंद पेरणे गटातून पैलवान किरण संपत साकोरे तर गणातून मोनिका कंद आणि राणी वाळके यांचा विजय झालाय. लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातून भाजपचे उमेदवार पैलवान किरण संपत साकोरे यांना पंधरा हजार दोनशे चौतीस मते मिळाली असून प्रदीप वसंतराव कंद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांना बारा हजार एकशे सदतीस मते मिळाली आहेत. तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार योगेश झुरुंगे यांना फक्त आठशे तीस मते मिळाली. लोणीकंद गणामधून भाजपच्या मोनिका कंद यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोचन शिवले यांचा पराभव केला असून मोनिका कंद यांना आठ हजार सातशे बावीस आणि लोचन शिवले यांना चार हजार दोनशे छत्तीस तर शिवसेना शिंदे गटाच्या वंदना शिवले यांना सातशे सत्तर मते मिळाली आहेत. पेरणे गणातून भाजपच्या राणी दत्तात्रय वाळके यांना सात हजार दोनशे सदुसष्ट मतांनी विजय झाला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संगीता वाळके यांना सहा हजार नऊशे पंचाहत्तर आणि शिवसेना शिंदे गटाच्या छाया वाळके यांना तीनशे पंच्याण्णव मते मिळाली आहेत. निवडणूक निकालानंतर सर्व गटांमध्ये विजय मिरवणूक काढत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय.
लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाच्या या निवडणुकीमध्ये अखेर पैलवान विरुद्ध वस्ताद यामध्ये पैलवानांनी बाजी मारली. काय सांगाल पैलवान, काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आज?
अतिशय निकाल लागल्याच्या नंतर अतिशय मतदारांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला आणि आमच्यावरती जो विश्वास ठेवला त्याचं खऱ्या अर्थानं भविष्याच्या काळामध्ये आम्ही त्याचं सोनं करू. आणि हा प्रचंड जलस जलसमुदाय पाहत आहे की आमच्यावरती प्रेम करून प्रदीपदादा कंद असतील, संदीपबाप्पा भोंडवे असतील, रवींद्र कंद असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे मार्गदर्शक असतील, यांचा प्रथमतः मी धन्यवाद मानेन. आणि या मायबाप जनतेने आमच्यावर विश्वास ठेवला त्यांचंही मनापासून मी खूप खूप आभार व्यक्त करीन, त्यांचंही धन्यवाद धन्यवाद मानीन.
एकंदर अजितदादा पवारांच्या निधनानंतर एक लाट आली होती, एक भावना होती लोकांची, तर एक समाजामध्ये आता एक चर्चा चालू होती, तर काय वाटतं तुम्हाला, तुमचा विजय कितपत तुम्हाला वाटत होता की आपला विजय होईल म्हणून?
खऱ्या अर्थानं हे लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये प्रदीपदादा कंद यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ पंचवीस तीस वर्ष हा मतदारसंघ विकासाच्या दृष्टिकोनातून पाहतो आणि त्याच्यामुळं विकासाला पाहून सर्वांनी म मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळं असं काही परिस्थिती नाही. दादा तर सर्वांचे नेते होतेच, त्याची दुःखाची तीव्रता आम्हालाही सुद्धा आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून त्याची तीव्रता खूप होती, पण शेवटी ही प्रक्रिया थांबणारी नव्हती. ह्या प्रक्रियेला सामोरं जायचं होतं. त्या त्या त्याचप्रमाणे आम्ही सर्व उमेदवार ह्या प्रक्रियेला सामोरे सामो सामोरे गेलो आणि त्याचप्रमाणे सर्व मायबाप जनतेने विकासाला मत देऊन खऱ्या अर्थानं ह्या पे लोणीकंद पेरणे जी जिल्हा परिषदेची कायम दादाचा जो झेंडा होता तो कायमस्वरूपी राखला, त्याबद्दल सर्व मतदारांचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
अखेर प्रदीप दादा कंद यांचा गड राखण्यात या ठिकाणी किरण साकोरे यांना यश आलंय. धन्यवाद.
आज आम्ही खूप आनंदी झालेलो आहोत. आमचे नेते प्रदीपदादा कंद यांच्या नेतृत्वाखाली पेरणे लोणीकंद गटातून आमचे उमेदवार जिल्हा परिषदेचे पैलवान किरण शेठ साकोरे आणि मोनिकाताई कंद ह्या भरघोस मताने विजयी झालेले आहेत. त्याबद्दल मी सर्व लोणीकंद पेरणे गटातील मतदारांचे हार्दिक असं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि किरण शेठ आणि मोनिकाताई यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये हा जो विजय झालेला आहे तो सर्व तरुण कार्यकर्ते, महिला मंडळी यांनी दिलेली आहे संपूर्ण साथ. किरण शेठ साकोरे असतील, आमच्या मोनिकाताई कंद असतील आणि राणीताई वाळके असतील, ह्यांना ही साथ मिळाली, त्यामुळं हा विजय झाला आहे. आणि विशेष करून अशा अटीतटीच्या लढतीमध्ये आम्ही कमळ फुलवलेलं आहे. जे कमळ फुगवलं त्याच्यामुळं हा विजय अ- अतिशय जोशात झालेला आहे. आणि ह्यापुढेही जी कामं असतील जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये, जी आपल्या गावच्या विकासासाठी ते ध्येय आणि ते उद्दिष्ट घेऊन आमच्या किरण शेठ साकोरे असतील आणि राणीताई असतील आणि मोनिकाताई असतील, ह्या संपूर्ण राबवतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी अतिशय आम्हाला आनंद होतोय. पुणे जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिलं कमळाचं खातं हे पेरणे लोणीकंद गटामध्ये आदरणीय प्रदीपदादा कंद, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आघाडीचे अध्यक्ष संदीपप्पा भोंडवे यांच्या मार्गदर्शनात आज या ठिकाणी आमचे पैलवान किरण संपतराव साकोरे व मोनिकाताई श्रीकांतभाऊ कंद व राणीताई दत्तात्रय वाळके असे तीनही उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर निवडून आलेले आहेत. या बाराच्या बारा गावामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
एकंदर काय सांगाल, कशी रणनीती आहे आणि युवकांची या ठिकाणी जी अ, त्यांना साथ लाभली, युवक असतील, म महिला आघाडी असेल किंवा बैलगाडा संघटनेची एक ठिकाणी सर्व तुम्ही एकी एकीकरण तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार केला, तर काय सांगाल, कशी रणनीती होती एकंदर?
गेले तीन चार महिने झाले सर्व मायबाप जनता, समाजातील सर्व घटक, लहान मुलापासून तर युवकांपासून तर ज्येष्ठांपासून तर सर्व प्रकारे सर्व घटकांनी पैलवान किरण साकोरे यांना भरभरून प्रतिसाद दिला. भरभरून अहोरात्र पळालेत, कष्ट घेतलेत. काशी अयोध्या ट्रिप असू द्यात, कोल्हापूर आदमापूर अक अक्कलकोट ट्रिप असू द्यात, आपले नागपूरची आपली बौद्ध दीक्षाभूमी असू द्यात, या सर्व ठिकाणी नागरिकांनी त्यावेळी जो भरभरून प्रतिसाद दिला त्याच वेळेस आम्हाला असं वाटत होतं की पैलवान किरण साकोरे व त्यांच्यासोबत दोन जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत हे निश्चित विजय होणार आहेत.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.